हॅलो.
हां बोला.
हा नमस्कार. क- प्रशांत बंब साहेब बोलतात का?
हो.
हा नमस्कार साहेब, तुमचं ते भाषण ऐकलं मी अधिवेशनामध्ये तुम्ही केलेलं.
नमस्कार. जी सर.
हा, मी एक शिक्षक बोलतोय सर.
हां सर.
हा, मला एक तुम्हाला विनंती करायची आहे सर.
हां.
तुम्ही जो मुद्दा मांडला तो आमच्या काही बुद्धीला पटत नाही सर.
हां.
फक्त शिक्षकच घर भाडं घेतात का सर महाराष्ट्रात? नाही, किती केडरचे कर्मचारी घरभाडं घेतात याचं उत्तर द्या.
ऐका माझं, ऐका माझं, ऐका माझं, ऐका माझं, माझं ऐका. मला प्रश्न विचारला ना, नीट ऐका जरा.
हम्म.
विषय असा आहे, जेव्हा तो विषय असतो, काल मी ग्रामसेवक पण बोललो, एमओ बोललो, कृषी सहाय्यक बोललो, बरोबर ना?
हम्म. हम्म.
आणि काल शालेय शिक्षणाचा विषय होता हाऊसमध्ये, त्याच्या विषयावर तितकंच जास्त बोलावं लागतं.
हम्म.
तो विषय कसा होता शालेय शिक्षणाचा, म्हणून तो शालेय शिक्षणाच्या बाबतीत बोललो मी. आणि मी काय बोलावं हे तुम्ही मला नका सांगू, म्हणजे माझी गोष्ट बरोबर आहे की चूक आहे हे सांगा अगोदर.
बरं, तुम्ही तुम्ही कन्नड तालुक्यात आहात ना?
काय?
तुमच्या कन- कन्नडची जिल्हा परिषदेची शाळा बघितली का सर तुम्ही कशी आहे? त्या ठिकाणी शौचालय नाही सर, तिथं पत्र उडालेले आहेत. त्या मैदानामध्ये डुकरं फिरतात सर, डुकरं.
अरे तुमच्या शिक्षकांचे, ऐका ऐका,
तुमचं लक्ष तुमच्या भागातल्या शाळेकडे आहे का जिल्हा परिषदेच्या? तुम्ही सरकारी शाळेच्या बाबतीत एवढं सांगतात सर, तुमच्या भागातल्या शाळेमध्ये शौचालय नाही आहे, मुलं उघड्यावर बसतात अक्षरशः.
मग शिक्षक लोकांना त्या बाबतीतली काही लाज वाटत नाही का?
आणि तुम्ही आमदार म्हणून तुम्हाला लाज वाटली पाहिजे ना थोडी.
त्याच्याकरताच मांडतो आम्हाला मांडायला हेच हे हाऊस आहे आम्हाला आहे ना, आम्हाला अहो अहो
तुमच्या भागातले रस्ते कसे आहेत? तुमच्या भागातले रस्ते आहेत का? गटारी आहेत का? तुम्ही किती सुविधा लोकांसाठी केली आहे?
तुम्ही दारू पिलेले आहे का?
महाराष्ट्रातील शिक्षक किती अडचणीमध्ये मुलांना शिकवतोय ते माहिती आहे का सर तुम्हाला?
अरे काय खोटं बोलता. अरे बाबा, तुम्ही जर तसं असता ना, स्वतःचे मुलं स्वतःच्या शाळेत शिकवले असते.
मी माझी मुलगी सर मला सांगू नका, मला सांगू नका, माझी मुलगी जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकवले मी.
शिक्षक असून सुद्धा तुम्ही तुमचे मुलं प्रायव्हेट शाळेत कशाला टाकता? अहो तुमच्या एकट्याची असेल म्हणून काय झालं, मूर्खासारखं बोल नका.
बरं, तुमची मुलं तुमची मुलं कोणत्या बरं तुमची मुलं कोणत्या शाळेत शिकताय सर?
ओव्हरऑल सांगा.
माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. तुम्ही एक एक आमदार आहात, तुमची मुलं कोणत्या शाळेत शिकताय?
अरे तुमच्यामुळेच ना, तुम्ही बरोबर शिकवत नाही ना.
आम्ही बरोबर शिकवताय, शासन काम करू देत नाही आम्हाला.
काय खोटं बोलता?
शासन शासन वेळोवेळी माहिती मागवते.
अरे अरे निर्लज्जासारखं निर्ल निर्लज्जासारखं स्वतःचे मुलं निर्लज्जासारखे तुमच्या, ऐका ना, तुमच्या निर्लज्जामुळे, अहो तुमची निर्लज्जता की तुम्ही फोनवर असं बोलू शकता, कारण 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 ऐका ना, आणि ऐका माझी गोष्ट ऐका ना, तुम्ही ऐकून घ्या माझं.
आता पाच वर्षाचं ऑडिट काढलं शालेय पोषण सर, निर्लज्ज तुमच्यासारखे लोक आहात की सरकारी शाळेला बदनाम करताय. तुमच्यासारखे लोक सरकारी शाळेला बदनाम करताय सर. आमची निर्लज्जता नाही, निर्लज्जता तुमची आहे. कारण तुम्ही तुम्ही लोकप्रतिनिधी आम्हाला काम करू देत नाही. तुम्ही वेळोवेळी आम्हाला माहिती मागवतात, ही माहिती द्या, ती माहिती द्या. आता बी एल ओ आहे आमच्या शाळेमध्ये, तीन लोक बी एल ओ आहे.
अरे अहो तुम्ही तुमच्या एकट्या शाळेचं नका बोलू हो.
आमच्या शाळेत नाही, मी मी जुनी पेन्शन हक्क संघटनेचा सरचिटणीस बोलतोय सर.
तुमच्या पन्नास हजार रुपये पगार घेऊन पन्नास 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 हजार रुपये पगार घेऊन प्रायव्हेट शाळेमध्ये दहा हजार रुपये शाळेच्या बोर्डाखाली मुलं टाकतात तुम्ही.
आणि तुम्हाला तुम्हाला किती निधी सर? आमचा पगार काढता तुम्हाला किती निधी मिळतो?
अहो आम्हाला तुमच्या ह्याच्यावर लक्ष ठेवायला ठेवलेलं आहे, त्याचा पगार आहे आम्हाला.
तुम्हाला तुम्ही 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 पाच दिवस ऐका ऐका माझं ऐकून घ्या.
तुमच्यावर लक्ष ठेवायला पगार आहे आमचा.
तुम्ही पाच दिवस जरी आमदार झाले तरी तुम्ही पन्नास हजार रुपये पेन्शन घेता सर रिटायरमेंट नंतर.
तुम्ही एक काम करा, मी नाही घेणार ती.
आम्ही अडतीस वर्ष सेवा करतो, आम्हाला काय दिलं तुम्ही?
अहो अहो मी घेणार. एक काम करा, तुम्ही तुम्ही मला लेखी लिहा किंवा समोर येऊन बोला, तुमच्याशी मी सविस्तर बोल.
मी लेखी मी लेखी द्यावा असं काय, असं कोणतं मोठं काम आहे?
मग तुम्ही माझ्याशी बोलू शकत नाही, तुम्ही लेखी द्या आणि समक्ष भेटा मला.